श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक महिला ही मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत करत असतात. महालक्ष्मीचे व्रत आपण अगदी मनोभावे करत असतो. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा देखील पूर्ण होत असतात. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी अमावस्या येत आहे, तर या अमावस्येच्या दिवशी आपण व्रत करावे का? हा शेवटचा गुरुवार आहे, म्हणजेच पाचवा गुरुवार आहे, तर या दिवशी आपण उद्यापन केले तर चालेल का? या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून देणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी अमावस्या येत आहे. या दिवशी आपण उद्यापन केले तरी पण चालेल, कारण की जेव्हा अमावस्या असते तेव्हाच आपण लक्ष्मीपूजन देखील करत असतो. मग लक्ष्मीपूजन जर केले जाते तर उद्यापन देखील या दिवशी केले जाईल. या दिवशी आपण दिवसभर व्रत करायचे आहे आणि संध्याकाळी आपण उद्यापन करायचे आहे. मग तुम्ही 7 कुमारिका किंवा 7 महिलांना बोलवायचे आहे, त्यांना हळदी कुंकू देखील लावायचे आहे, त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक देखील द्यायचे आहे. तसेच तुम्ही एखादे फळ द्यायचे आहे, मग तुम्ही केळी दिली तरी पण चालेल. आपले सौभाग्य अबाधित राहावे तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण त्यांना गुलाबाचे फूल किंवा गजरा द्यायचा आहे. तुम्ही त्यांना एखादी भेटवस्तू देखील देऊ शकता. जी भेटवस्तू त्यांना उपयोगात येईल अशी भेटवस्तू आपण त्यांना द्यायची आहे. तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे उद्यापन हे करायचे आहे. भरपूर ठिकाणी उद्यापनाच्या वेळेस महिलांना जेवायला देखील बोलवले जाते. मग तुम्ही देखील 2 महिला किंवा 2 कुमारिकांना देखील जेवू घालू शकता. तसेच तुम्ही 7 महिला किंवा 7 कुमारिकांना देखील जेवू घालू शकता. तसेच ज्यांना पाचव्या गुरुवारी मासिक धर्म येणार आहे त्यांनी चौथ्याच गुरुवारी व्रताचे उद्यापन केले तरी पण चालेल. किंवा तुम्हाला पाचव्या गुरुवारी दुसरे काही काम असेल, दुसऱ्या काही अडचणी असतील तर तुम्ही चौथ्याच गुरुवारी उद्यापन हे करू शकता. किंवा जर तुम्हाला पाचव्या गुरुवारी सूतक पडले किंवा काही अडचणी आल्या तर तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी देखील व्रताची सांगता ही करू शकता, व्रताचे उद्यापन हे करू शकता. पण जर आपण सहाव्या गुरुवारी उद्यापन केले तरी पण आपल्याला पाचव्या गुरुवारी व्रत हे करायचे आहे. दिवसभर आपल्याला व्रत हे करायचेच आहे. आणि जर तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन केले आणि पाचव्या गुरुवारी जरी तुम्हाला मासिक धर्म आला तरी आपल्याला पाचव्या गुरुवारी व्रत हे करायचे आहे. मग तुम्ही पोथी मांडू नका, पूजाही करू नका, फक्त तुम्ही महालक्ष्मीच्या व्रताची कहाणी ऐकली तरी पण चालेल, पण आपल्याला व्रत हे करावे लागेल. त्यामुळे जरी पण पाचव्या गुरुवारी अमावस्या येत असली तरी पण आपल्याला त्या दिवशी उद्यापन हे आवर्जून करायचे आहे.
उद्यापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पोथी उचलण्याच्या अगोदर माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचा आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपल्याला माता लक्ष्मीकडे क्षमा याचना मागायची आहे. आपल्याकडून ज्या काही नकळत चुका झालेल्या असतील त्याबद्दल माफी मागायची आहे. देवीला म्हणायचे आहे की माझ्याकडून जर काही चुकले असेल तर मला माफ कर, माझ्या इच्छा मनोकामना पूर्ण कर, अशी प्रार्थना आपण देवीला करायची आहे. मग आपण पोथीही उचलायची आहे. आपण जे कलशातील पाणी आहे ते आपल्या घरामध्ये सर्व दिशांमध्ये शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये शिंपडायचं आहे, किचनमध्ये शिंपडायचं आहे, गॅलरीमध्ये देखील आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे, उंबरठ्यावरती देखील तुम्ही हे पाणी शिंपडावे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. खरं तर त्यामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वादच आहे. आणि आपण जे कलशामध्ये सुपारी ठेवत असतो आणि रुपया देखील ठेवत असतो, तर जो रुपया आपण ठेवत असतो तो आपल्याला जपून ठेवायचा आहे. तो रुपया आपल्याला कुणालाही द्यायचा नाही. आपल्या पॉकेटमध्ये ठेवा किंवा तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवला तरी पण चालेल, तिजोरीमध्ये ठेवला तरी पण चालेल. कारण की जर हे पैसे आपण जपून ठेवले तर आपल्याकडे पैसे येण्याचे ओघ हे वाढत जातात. पैशाची जी काही आर्थिक टंचाई आहे ती पूर्णतः दूर होते. आपल्या आर्थिक समस्या या दूर होत असतात. त्यामुळे ते पैसे आपल्याला जपून ठेवायचे आहे, ते कुणालाही द्यायचे नाही किंवा आपण ही कोणत्या कारणासाठी ते पैसे खर्च करायचे नाही. तसेच जी महालक्ष्मीची पोथी आहे, पुस्तक आहे, ते देखील आपल्याला जपून ठेवायचे आहे. मग ते आपण निर्माल्यामध्ये देखील टाकायचे नाही. आपण परत पुढच्या वर्षी त्याचा वापर करायचा आहे, पण ते पुस्तक आपल्याला कुठेही टाकायचे नाही. तसेच माता लक्ष्मीसाठी आपण जी काही सामग्री वापरली होती ती आपल्याला परत घरी वापरण्यासाठी आपण घेऊ शकता, म्हणजे देवीच्याच पूजेसाठी घेऊ शकता. देवीचा मुखवटा असेल तर तो देखील आपण जपून ठेवायचा आहे. तो आपल्याला नदीमध्ये प्रवाहित करायचा नाही किंवा निर्माल्यामध्ये देखील टाकायचा नाही. आपण जर माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये कवड्या ठेवल्या असतील तर त्या कवड्या देखील आपल्याला पर्समध्ये ठेवायच्या आहे किंवा तुमची तिजोरी असेल तिजोरीमध्ये लाल कापडामध्ये या कवड्या बांधून ठेवायच्या आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व आपल्या ज्या काही इच्छा आहे, मनोकामना आहे त्या पूर्ण होण्यास मदत होत असते. तसेच जे श्रीफळ आहे ते देखील आपल्याला प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे. मग तुम्ही त्याची खीर बनवून देखील खाऊ शकता. अगदी उद्यापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही याची खीर आवर्जून बनवावी, कारण की परत तो नारळ तसाच राहतो आणि आपल्या नंतर लक्षात देखील राहत नाही. तसेच या नारळाचा आपल्याला गोड पदार्थच बनवून खायचा आहे किंवा तुम्ही तसे देखील खोबरे हे खाऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.